रयत शिक्षण संस्थेचे जनक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 137वी जयंती सोहळा मलकापूर व शाहूवाडी येथे साजरी करण्यात आली. या निमित्ताने मलकापूर शहरातून कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेची सजवलेल्या रथातून मिरवणूक काढण्यात आली. तर यानिमित्त सोमवार 23 सप्टेंबर रोजी प्राध्यापक डॉक्टर ND Patil महाविद्यालय, मलकापूर पेरीड येथे ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ, शाहू चरित्रकार प्राचार्य डॉक्टर JK Pawar यांच्या व्याख्यानाचं आयोजन केलं आहे. कर्मवीर अण्णा यांच्या जयंतीनिमित्त झांज पथक, ढोल ताशांच्या गजरात व कर्मवीर अण्णांचा जयघोष करत मलकापूर शहरातून विद्यार्थ्यांनी रॅली काढली. प्राध्यापक ND Patil महाविद्यालय मलकापूर, मलकापूर हायस्कूल आणि श्री मान ग रा वारंगे ज्युनियर कॉलेज व New English School for Girls Malkapur यांच्या संयुक्त विद्यमानाने या रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. सजवलेल्या रथात कर्मवीर अण्णांची प्रतिमा ठेवण्यात आली होती. दरम्यान कर्मवीर सभागृह, प्राध्यापक डॉक्टर ND Patil college, Malkapur येथे सोमवार 23 सप्टेंबर रोजी ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ व शाहू चरित्रकार प्राध्यापक डॉक्टर JK Pawar यांचे व्याख्यान आयोजित केलं होतं. यावेळी प्राचार्य JS Ingale, महाविद्यालय विकास समितीचे सदस्य विजय भिंगारडे, भारत पाटील, मुख्याध्यापक SV Kumbhar, J Yash Deshmane आदी उपस्थित राहिले. मलकापूरहून SPS न्यूजसाठी संतोष कुंभार.